नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार हा सिनेमा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. आता हा सिनेमा सातव्या आठवड्यात पोहोचला आहे. राज्यातील काही थिएटरमध्ये हा सिनेमा अजूनही प्रदर्शित होत आहे. सात आठवड्यात या सिनेमाने जवळपास चोवीस कोटीच्या वर बॉक्स ऑफिस कलेक्शन केलं आहे. महाराष्ट्रात या सिनेमाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं होतं. आता हा सिनेमा लवकरच मल्याळम भाषेत प्रदर्शित केला जाणार आहे. दरम्यान मल्याळम भाषेत प्रदर्शित होणारा हा पहिलाच मराठी ब्लॉकबस्टर सिनेमा ठरणार आहे. या ऐतिहासिक कामगिरीची माहिती या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांनी दिली. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सुबोधने ही माहिती दिली आहे. सुबोधने शेअर केलेल्या या पोस्टमध्ये तो लिहितोय, चित्रपटाला भाषेचं बंधन नसतं. जगभरातल्या मराठी रसिक प्रेक्षकांनी ज्या चित्रपटाला भरभरून प्रेम दिलं, आजही देत आहेत, तो आपला दशावतार आता मल्याळम भाषेतून केरळमधल्या प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाला आहे. येत्या एकवीस नोव्हेंबरपासून आणि आजही सातव्या आठवड्यात महाराष्ट्रातल्या अनेक चित्रपटगृहामध्ये तो हाऊसफुल गर्दीत सुरू आहे. सुबोधने शेअर केलेल्या या पोस्टवर या चित्रपटातील कलाकारांसह चाहत्यांनी कमेंट्स करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान या चित्रपटात दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेल्या बाबुली मेस्त्रीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. दिलीप प्रभावळकर यांच्यासह या चित्रपटामध्ये प्रसिद्ध अभिनेते महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेमन, प्रियदर्शिनी इंदलकर, विजय केंकरे, रवी काळे, अभिनय बेर्डे, सुनील तावडे अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन सुबोध खानोलकर यांनी केले, तर या चित्रपटाचे संवाद आणि गीतलेखन गुरु ठाकूर यांनी केले, तर ए व्ही प्रफुल्लचंद्र यांनी या चित्रपटाचं संगीत दिलं आहे. तर दशावतार या चित्रपटाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.